जेव्हापासून मी मुख्यमंत्री झालो तेव्हापासून मुख्यमंत्रीपद जाणार, सरकार पडणार, आज पडणार, उद्या पडणार, परवा पडणार. आता ज्योतिषी थकले. तसं एवढं का मला पाण्यात पाहताय? मी काय तुमचं घोडं मारलंय? मी काम करतोय म्हणून, मी सर्वसामान्यामध्ये मिसळतोय म्हणून, मी या शासन आपल्या दारी या कार्यक्रमाला जातोय म्हणून. खुर्ची आणि सत्तेसाठी बाळासाहेबांच्या विचारांना मूठ माती देण्याचं धाडस तुम्ही केलं, परंतु आम्ही काय केलं? मी एवढंच सांगतो, मी देखील एक शेतकऱ्याचा पुत्र आहे. सर्वसामान्य गरीब शेतकऱ्याच्या कुटुंबातला माझा जन्म आहे आणि मी देखील एक सर्वसामान्य गरीब मराठा आहे. मी जे आहे ते माझ्या पोटात एक ओठात एक कधी ठेवत नाही. परंतु जेव्हापासून मी मुख्यमंत्री झालो तेव्हापासून मुख्यमंत्रीपद जाणार, सरकार पडणार, आज पडणार, उद्या पडणार, परवा पडणार. आता ज्योतिषी थकले. सरकार पडता पडता अजित दादा देखील आपल्या बरोबर आले. सरकार अजून मजबूत झालं. आता दोनशे पंधरा आमदारांचं सरकार या राज्यामध्ये काम करतंय. आता पडणार पडणार विसरले. आता म्हणाले मुख्यमंत्री बदलणार बदलणार बदलणार. काय का शेतकऱ्याच्या पोरावर एवढे लागले तुम्ही? तसंच इतिहासामध्ये मोगलांच्या घोड्याला देखील पाणी पिताना संताजी धनाजी दिसायचे, तसं एवढं का मला पाण्यात पाहताय? मी काय तुमचं घोडं मारलंय? मी काम करतोय म्हणून, मी सर्वसामान्यामध्ये मिसळतोय म्हणून, मी या शासन आपल्या दारी या कार्यक्रमाला जातोय म्हणून, मी इर्शाळवाडीमध्ये जे दरड कोसळली तिथे अठ्ठावीस लोक मेले, त्यांच्या नातेवाईकांना भेटायला गेलो, हा माझा गुन्हा आहे. कोल्हापूरच्या पुरात गेलो, हा माझा गुन्हा आहे. महालक्ष्मी एक्सप्रेस मधली माणसं बाहेर काढायला गेलो, हा माझा गुन्हा आहे. का मी धनदांडगा आणि मोठा उद्योगपती नाही म्हणून? का मी सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलो नाही म्हणून? का माझे बाप जे आता आमदार खासदार मंत्री नाहीत म्हणून? एक सर्वसामान्य कार्यकर्ता या राज्याचा मुख्यमंत्री जेव्हापासून झाला तेव्हापासून ही पोट तिडक सुरू आहे. कसं याला उतरवायचं, कसं याला काढायचं, कसं याला बदनाम करायचं. अरे परंतु ही जनता जोपर्यंत माझ्या बरोबर आहे तोपर्यंत तुम्ही माझा बाल बाका करू शकत नाही.
मी ज्या ज्या ठिकाणी ज्या ज्या कार्यक्रमाला जातो तिथल्या लोकांचे चेहरे जे सभेत असतात, अशा मेळाव्यात असतात, शासन आपल्या दारी या कार्यक्रमात असतात, तेवढेच लोक रस्त्याच्या दुतर्फा उभे असतात, गच्चीमध्ये गॅलरीत उभे असतात, दरवाजाच्या समोर उभे असतात. त्यांचे चेहरे मला बरंच काही सांगून जातात. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, आम्ही एक वर्षापूर्वी जो निर्णय घेतला, जो दोन हजार एकोणीसला माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी घ्यायला पाहिजे होता, सर्वसामान्यांच्या मनातलं सरकार स्थापन करायला पाहिजे होतं, मोदीजी आणि बाळासाहेबांचा फोटो लावून मतं आम्ही मागितली, परंतु खुर्ची आणि सत्तेसाठी बाळासाहेबांच्या विचारांना मूठ माती देण्याचं धाडस तुम्ही केलं. परंतु आम्ही काय केलं? आम्ही सरकारमध्ये होतो, माझ्यावर इथं मंत्री आहेत तेही सरकारमध्ये होते, आम्हाला माहीत नव्हतं पुढे काय होणार आहे, परंतु आम्ही बाळासाहेबांच्या विचाराला जिथे मूठ माती दिली जाते ती बाळासाहेबांचे विचार पुढे नेण्यासाठी, बाळासाहेबांच्या विचाराची भूमिका आणि सर्वसामान्य माणसाच्या मनातलं सरकार स्थापन करण्यासाठी धाडस केलं. खुर्चीसाठी नाही, सत्तेसाठी नाही, तर सर्वसामान्य लोकांच्या मनातलं सरकार स्थापन करण्यासाठी आम्ही धाडस केलं. मला सांगा, त्यावेळची परिस्थिती बघा, तुमच्याही मनामध्ये चिंता होती, आता एकनाथ शिंदेचं काय खरं नाही, हे मोठे मोठे एकनाथ नेते एकनाथ शिंदेला राजकारणातून कायमचं संपवतील, परंतु परमेश्वर आणि तुमच्या सगळ्यांची आशीर्वाद, शुभेच्छा, त्याच्यामुळे आपलं सरकार स्थापन झालं. आणि म्हणून यात मी सांगू इच्छितो, या ठिकाणी माझ्या शरीरामध्ये रक्ताचा थेंब शेवटचा असेपर्यंत या महाराष्ट्रातल्या जनतेची सेवा हा एकनाथ शिंदे करत राहील, एवढा शब्द मी आपल्याला या ठिकाणी देतो.